नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींना infinity academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वप्नील भंडारे मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राज्यात सध्या पूरस्थिती आहे, पाऊस भरपूर चालू आहे, काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट मी आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत आलो आहे, आत्ताही पोहोचवत आहे आणि इथून पुढेही पोहोचवत राहणार आहे. त्याबद्दल कोणतीही शंका मात्र तिळमा तिळमात्र शंका मनात ठेवू नका. आजची जी काय अपडेट आहे मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात ही अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आपल्या जवळच्या मित्रालाही पाठवा. सावध करा, जर अभ्यास करत नसेल तर त्याला अभ्यास करायला सांगा की तलाठीची पदभरती आत्ता लवकरच येणार आहे. तर मित्र मित्रांनो, माझ्या हाती एक न्यूज आली आणि म्हणूनच मी आपल्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम या यूट्यूबच्या माध्यमातून करत आहे. न्यूज अशी आहे की राज्यातील तलाठीच्या सतराशे जागांची पदभरती ही लवकरच चालू होणार आहे आणि याकरता म्हणून या न्यूजबद्दल तुम्हाला एक परिपूर्ण एक माहिती मी आजच्या ठिकाणी देणार आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, ज्यावेळेस जाहिरात येईलच, जाहिरात आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय डॉक्युमेंट लागतात त्या डॉक्युमेंट संदर्भात एक थोडी एक माहिती देणार आहे. वयोमर्यादा कोणती किती असेल, कोणत्या प्रवर्गासाठी किती असेल त्याबद्दल एक माहिती देणार आहे. त्यानंतर मित्रांनो अभ्यासक्रम काय असतोय त्याबद्दल एक थोडक्यात माहिती देणार आहे. चला मित्रांनो, जी काय अपडेट आलेली आहे, जी काय न्यूज आहे ती एक आपण बघूया थोडक्यात. हे बघा, जी काय न्यूज आहे ती नोकरीची संधी वित्त विभागाची मान्यता मिळताच सुरू होणार परीक्षा. बघा, राज्यात तलाठीच्या सतराशे जागांवर लवकरच भरती, उमेदवारांना सध्या दिलासा देण्यात आलेला आहे असं या ठिकाणी न्यूजमध्ये आहे. नाशिक जिल्ह्यातील रिक्त जागाही भरल्या जाणार. नाशिक जिल्ह्यातून हे आपल्याला आता जी काय आहे ती न्यूज या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. बघा मित्रांनो, बघा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांनी नियुक्ती दिलेली आहे आणि जिल्ह्यात एकशे त्र्याहत्तर नियुक्त्या दिल्या गेलेल्या आहेत. म्हणूनच मित्रांनो विषय कसा असतो, ज्यावेळेस नवीन जाहिरात का काढ काढावी लागते ना त्यावेळेस पाठीमागची जाहिरात पूर्णपणे रिक्त जागा भरलेल्या आहेत का, जेवढी ज्या ज्या जितक्या पदांची शंभर जागांची जाहिरात आली तर शंभर जागा भरलेत का, तर त्याच्यामध्ये वेटिंग लिस्ट किती आहे, भरायचे किती राहिलेले आहेत, किती भरलेले आहेत, याचा सगळा अहवाल पुन्हा एकदा मेन ऑफिसला जातो. मेन ऑफिसला गेल्यानंतर पूर्णपणे सगळं जागा भरले म्हणजे ती पदभरती स्टॉप झाली आणि तिथून पुढचा जो अहवाल गेला, अहवाल मागवला जातो, रिक्त जागा किती भरल्या किती आणि सध्या मंजूर किती, या सगळा सगळ्यांचा अहवाल तिथं वरती गेल्यानंतर परत जी नवीन जाहिरात निघणार आहे त्याला मान्यता भेटते.
तर बघा सध्या काय आहे, ज्या ज्या ठिकाणी वेटिंग लिस्ट क्लिअर करायची राहिले ते सगळे झालेले आहेत. आता मग जो काय अहवाल तिथून पुढे वरती गेलेला आहे की एवढ्या जागा भरलेत, एवढ्या जागा शिल्लक आहेत आणि नवीन पद आता एवढे निर्माण झालेले आहेत. निर्माण कसे झालेले आहेत की जे काय कामावरती कर्मचारी होते ते रिटायर झालेले आहेत. मग हा अहवाल सगळा गेल्यानंतर आता तो जातो मंत्रालयात आकृतीबंधानुसार आणि वित्त विभागाची त्याला मान्यता भेटते. मान्यता भेटल्यानंतर पुन्हा येतो आणि नंतर ती जाहिरात निघते. म्हणून त्यांनी सांगितलं की वित्त विभागाची मान्यता मिळताच तलाठी पदभरतीची जाहिरात लगेच येणार आहे. मग ही शेवटच्या प्रतीक्षेत आहे. मग आता इथपर्यंत विषय आलेला, इथपर्यंतच नाही, ही ही जे जाह ही जी काय ॲडव्हर्टाईज आहे इथपर्यंतचा विषय नाही. मी तुम्हाला पुढे जाऊन चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जे काय विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे, लेखी उत्तर, त्याच्याबद्दलही आपण पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण ही जी काय न्यूज आहे त्याबद्दल एक स्पष्टीकरण बघूया. वंचित तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्यांची तब्बल सतराशे पदे रिक्त आहेत. ही पदे लवकर भरली जाणार असून त्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. पदभरतीची प्रक्रिया ही आता सध्या प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आता जाहिरात येणार नाही, काहीतरी व्हिडिओ बनवून सांगतायत, असं काही विशेष नाही. विषय असा आहे की प्रोसेसमध्ये आहे, लवकरच पदभरती निघणार आहे. आता इथून आम्हाला ही माहिती मिळाली, ऑथेंटिक सोर्स आहे न्यूजचा, म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बघा, त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या राज्यातील उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच खुश खुशखबर मिळणार आहे, असं स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागण्याआधीच जाहिरात निघणार आहे, असं स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख आहे. आता हे न्यूज आलेली ती न्यूज पूर्णपणे आतमध्ये चौकशी करूनच आलेली, त्यामुळं ही गोष्ट खरी आहे हे तरी मान्य करा की जाहिरात आता लवकरच निवडणूक लागायच्या अगोदर येऊ शकते आणि येणारच, नव्याण्णव टक्के येणार. राज्यात दोन हजार तेवीस साली तलाठी पद पद पदांसाठी मेगा भरती करण्यात आली आहे. जवळजवळ बघा सात सात हजार चार हजार सातशे त्र्याण्णव जागांची जाहिरात काढण्यात आली होती. त्यातील चार हजार दोनशे बारा उमेदवारांनी राज्य राज्यभरात नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे काय की याच्या माध्यमातून गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला जी जाहिरात आली होती ती चार हजार सातशे त्र्याण्णव जागेची जाहिरात होती, परंतु प्रत्यक्षात सर्व जागा भरलेत का, सर्व ह्या उमेदवारांना नियुक्ती दिली का, तर नाही दिलेली. बघा, चार हजार चार हजार सातशे त्र्याण्णव पैकी चार हजार दोनशे बाराच फक्त कर्मचाऱ्यांना या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये बघा उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश देण्यात आले, त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास उमेदवारांनी बघा चार हजार दोनशे बारा जणांना आदेश दिलेत, परंतु तीन हजार आठशे पन्नास जणांनीच तलाठीचे हे पद जॉईन केलेले आहे, इतर जणांनी नोकरी जॉईन केलेली नाही. त्यामुळे त्या जागा वेटिंग मधून भरतील किंवा जर वेटिंग मधून जरी नाही भरल्या तर आता जी नवीन जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये ते ऍड होतील. त्यासाठी हे आपल्या उमेदवारांना आताचे नवीन अभ्यास करणारे जे कोणी विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी एक आनंद आनंदाची बातमी आहे. चला <clears throat> त्यामुळे जाहिरातीपैकी चारशे त्र्याण्णव ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी जागा रिक्तच राहिल्या, शिवाय त्या व्यतिरिक्त सातशे सत्तावन्न पदे आता रिक्त आहेत. अशी सर्व मिळून तब्बल सतराशे पद, म्हणजे बघा नऊशे नऊशे त्रेचाळीस आणि सातशे सत्तावन्न सातशे सत्तावन्न आता नवीन जे काय पद आहे ते सातशे सत्तावन्न पदे अशी एकूण सतराशे पदे असून ती भरली जाणार आहेत. सतराशे पदांची जाहिरात निघू शकते असं या ठिकाणी स्पष्ट होते. त्यानंतर त्यानुसार राज्य शासनाच्या वतीने आता प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या लेखी उत्तरात आमदार दाते यांना कळवले आहे. परिणामी आता राज्यात सतराशे ग्राम महसूल अधिकाऱ्यांची पदे भरली जाणार असल्याने स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत डिसेंबर अखेरपर्यंतची ही आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान दोन हजार तेवीस सालच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीच्या परीक्षा आयोजनातील गैरप्रकार आणि नियुक्तीवेळी पैसा क्षेत्रातील नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदांची भरतीची उमेदवारां उमेदवार उमेदवारावरून राज्यातील तेरा जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती. परंतु न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना अकरा महिन्यांसाठीचे नियुक्तीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांची पुढील नियुक्तीबाबत निर्णय घेण्यात येईल असं स्पष्टीकरण यावेळी या न्यूजमधून दिलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय बघा, प्रत्यक्ष यादील प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना ही नियुक्ती या ठिकाणी दिलेली आहे असं हे नाशिकबद्दल एक न्यूज आहे. आणि नाशिकमध्ये एकूण एकशे त्र्याहत्तर नियुक्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यापैकी स्पोर्टमधून जे काय आरक्षण असेल, इतर प्रवर्गातून आरक्षण असेल, सगळ्यांना नियुक्ती दिलेल्या आहेत. एक वर्षापासून कर्मचारी कामावरती आहेत नाशिकचे, हे मला माहिती आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं नाशिकचा विषय मिटलाय. आता बाकीचं हे सगळ्यांचं मिटून मला वाटतं लवकर हे अहवाल वित्त विभागाकडे गेल्यानंतर आता लवकरच त्याची जाहिरात येईल. आता बघा ही झाली न्यूज आणि बावनकुळे साहेबांनी काय म्हटलेलं आहे हे एक आपण याच्यामध्ये पाहूया. हे बघा, दोन हजार तेवीस साली तलाठी पदांची मेगा भरती करण्यात आली होती, परंतु चार हजार चार हजार सातशे त्र्याण्णव पदांची जाहिरात काढण्यात आलेली, त्यातील चार हजार दोनशे बारा उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश दिले, परंतु तीन हजार आठशे उमेदवारांनीच पदभार स्वीकारलेला आहे. ज्याला गरज आहे त्यांनी पदभार स्वीकारला, ज्यांना ज्याला गरज नाही तलाठीची त्या पदाची त्यांनी स्वीकारलेला नाही. त्यामुळे जाहिरातीपैकी नऊशे बेचाळीस ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त राहिल्या, त्यापैकी सातशे सत्तावन्न पदे आता रिक्त आहेत. अशी अशी सर्व मिळून सतराशे पदांची पदे रिक्त आहेत. लवकरच राज्य शासनाच्या वतीने आता प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी आपल्या लेखी उत्तरात आमदार दाते यांना कळवलेलं आहे. याच्यावर असं स्पष्ट दिसतं की मित्रांनो लवकरच जाहिरात येणार आहे. आता दुसरी गोष्ट, जाहिरात येईल, जाहिरात आल्यानंतर आपण काय करायचं की आता सध्या तुम्हाला तलाठीसाठी सगळ्यात जास्त फॉर्म फॉर्म भरले जातात, पण फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्ही जर प्रवर्गातून येत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे, व्हॅलिडिटी आवश्यक आहे, नॉन क्रिमिनल आवश्यक आहे, उत्पन्न दाखला आवश्यक आहे.
बघा मी काय काय सांगतो, डोमासाईल आवश्यक आहे, त्यानंतर तुमची शैक्षणिक डॉक्युमेंट असतील, तुम्हाला हे तलाठीचे पद हे ग्रॅज्युएट असलेला, ग्रॅज्युएट झालेला पदवी धारण केलेला विद्यार्थी, कोणत्याही शाखेचा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवी धारण केलेला विद्यार्थी, ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. तर मग तुमचं पदवीचं एक सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आता हे झालं, तुम्ही ज्या कास्टमधून आरक्षण घेणार आहात त्या कास्टचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, त्यासोबत नॉन क्रिमिनल लागेल, असे सर्व डॉक्युमेंट. हे डॉक्युमेंट काढण्यासाठी तुम्हाला पंधरा पंधरा वीस वीस दिवस, महिना महिना, दीड दीड महिना या ठिकाणी घालवावा लागतो. त्याकरता तुम्ही प्रोसेस ही आत्ता चालू करा, जेणेकरून नंतर ज्यावेळेस जाहिरात येईल, आता बघा पोलीस भरतीची बी जाहिरात येणार आहे, मग ज्यावेळेस नवीन विद्यार्थी डॉक्युमेंट काढण्यासाठी जातात त्यावेळेस तालुक्याच्या ठिकाणी एका ठिकाणी हा डॉक्युमेंट आपल्याला मिळतात, सगळ्यांचे डॉक्युमेंट एकाच ठिकाणी मिळतात, तर खूप गर्दी होणार तिथं. आणि अशा वेळेस तुमचे डॉक्युमेंट लेट होऊ नाही म्हणून तुम्ही आता हे डॉक्युमेंट काढून ठेवा. सरळ सेवेची पदभरती या ठिकाणी ठप्प झालेली होती, ती आता महानगरपालिकेची जाहिरात जशा सुरू झाल्या तशी सरळ सेवा महाराष्ट्राची पदभरती सुरू झालेली आहे, त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट तयार ठेवा. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये तलाठी करता वयोमर्यादा जी असते ती वयोमर्यादा लक्षात ठेवा. मी सांगतोय ओपन प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण झालेला विद्यार्थी व अडतीस वर्ष वयापर्यंतचा विद्यार्थी या ठिकाणी तुमचा अर्ज त्या ठिकाणी भरू शकतो. आणि इतर इतर जे काही प्रवर्ग असतात त्यांच्यासाठी बघा त्रेचाळीस ते पंचेचाळीस वयापर्यंत या ठिकाणी त्यांना शिथिलता असते. मग त्याच्यामध्ये सगळे प्रवर्ग असतील, अनाथ असतील, त्यानंतर अंशकालीन असतील, त्यानंतर इतर सगळे अंशकालीनसाठी मला वाटतं पंचावन्न वर्षापर्यंत शिथिलता आहे. माजी सैनिक असतील त्यांना त्रेचाळीस पंचेचाळीस वयापर्यंत शिथिलता आहे. हा झाला वय वय ह्याच्या संदर्भातला. आणि पहिल्यांदा सांगितलेला मुद्दा जो होता तो कागदपत्रासंबंधीचा. त्यानंतर वयोमर्यादा झाली. आता जो सिलेबस असतो, जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासाला चालू करतील त्यांनी तुम्ही लक्षात ठेवा, जगात आपल्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या जेवढ्या काही सरळ सेवा परीक्षा असतील या सरळ सेवेमध्ये चार घटक प्रामुख्याने विचारले जातात. चार घटक, चार घटकाशिवाय कोणतीच परीक्षा परिपूर्ण नाही, पार पडत नाही. बघा, त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं मराठी असेल, इंग्रजी असेल आणि अंकगणित बुद्धिमत्ता असेल आणि सामान्य असेल, ह्या चार विषयास अनुसरून महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही पदभरतीत हे चार घटक विचारले जातात. तर मग आता बघा तलाठ्यासाठी सुद्धा हे चार घटक आणि ह्या चारच घटकावरती या ठिकाणी तुम्हाला सांगतो परीक्षा होती. आता सामान्य जीकेसाठी सामान्य ज्ञान जे असते त्याच्यामध्ये करंट पण विषय येतो चालू घडामोडी, त्यामुळे चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान असे एकत्र पंचवीस प्रश्न असतात आणि इतर पंचवीस प्रश्न मराठीचे असतात, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे असतात, पंचवीस प्रश्न अंकगणित बुद्धिमत्तेचे असतात. आता सांगायचा विषय झाला, हे कुणी पण सांगते की तलाट्याला एवढा सिलेबस आहे. महत्वाचं काय की जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्नांची काठिण्य पातळी कुठपर्यंत असते, आपली विचार करण्याची क्षमता कुठपर्यंत असते, ते प्रश्न डिझाईन कसे केले जातात बरं का, प्रश्न विचारले जातात कसे आणि त्या लेवलला प्रश्न एवढे टफ का विचारले जातात याच्यावरती विचार करणं खूप गरजेचं आहे. बघा मला वाटतंय तुमच्या तुमचं जे मराठी ग्रामर असेल, इंग्रजी ग्रामर असेल, याचे जे काय प्रश्न विचारण्याची काठिण्य पातळी जी काय आहे ती मला वाटते बारावी ते पदवीपर्यंत हे काठिण्य पातळी दिलेली आहे या प्रश्नाची, की बारावी झालेला आणि पदवीधर झालेला विद्यार्थी त्याची आकलन क्षमता, त्याची बुद्धी कुठपर्यंत आकलन क्षमता आहे, त्याची विचार करण्याची आकलन क्षमता किती आहे याचा विचार करून ते प्रश्न डिझाईन केले जातात बघा. त्यामुळं दिवसेंदिवस तलाठीचे प्रश्न टफ येत आहेत, टफ येत आहेत, अवघड येत आहेत. त्यामुळं तुमचं विचार करण्याची आकलन क्षमता ही जी काय तुमचं तो विचारशक्ती जी आहे ती त्या प्रमाणात वाढवा, कारण त्याचा टफनेस, त्याची काठिण्य पातळी प्रश्नाची त्या पटीत असते. बारावी झालेला विद्यार्थी ते डिग्रीपर्यंतच ग्रामर असेल, मराठीचं व्याकरण असेल, हे सगळं त्या ठिकाणी विचारलं जातं. मग त्याच्यानंतर मित्रांनो अंकगणित बुद्धिमत्तेला सुद्धा किती कमी वेळामध्ये तो आकलन करू शकतो हे जी पडताळणी त्या परीक्षेमधून केली जाते मित्रांनो. त्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगतो बारावी ते डिग्रीपर्यंतचा विद्यार्थी किती लवकर कमी वेळेत आकलन करील, त्याची एक कॅप्चर क्षमता कशी आहे, विचारशक्ती कशी आहे हे तपासण्याकरता प्रश्न त्या ठिकाणी दिले जातात. आता मागच्या वर्षी टी सी एसने तलाठीची परीक्षा घेतली होती बघा मित्रांनो. टी सी एसचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसारच तुम्हाला मला वाटतं ह्या वर्षी पण जर टी सी एसला टेंडर दिलं तर ह्या वेळेस पण टी सी एस तलाठीची परीक्षा घेईल. मग त्या पॅटर्ननुसारच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. किंबहुना जर चुकून एम पी एस सी कडे गेली तर आत्ता लिहून ठेवा, जे गट ब आणि गट क या धर्तीवरती जी परीक्षा होते आपली त्याच टाईपचे प्रश्न या ठिकाणी तलाठ्याला विचारतील. चला मित्रांनो, मला असं वाटतं की आता दिलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली ही एक पुरेशी एक नॉर्मल शॉर्टमध्ये आहे. नंतर याचं विश्लेषण आपण नंतर करूच, जेव्हा आपल्याला पूर्णपणे जाहिरात येईल त्यावेळेस आपण याच्यावरती क्लास असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील आणि विद्यार्थ्याला बरोबर ट्रेन करून त्या साच्यामध्ये बसवलं जाईल आणि यशस्वी होण्यासाठी आम्ही नक्कीच त्यासाठी सिंहाचा वाटा उचलू, आम्ही नक्कीच त्याचा आदर होऊ. मी हा शब्द देतो आणि या ठिकाणी आपल्याला आपली रजा घेतो आणि थांबतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तुर्तास आपली रजा घेतो, इथं थांबतो. धन्यवाद.